मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
राजकारणामध्ये सत्तेसाठी धर्माचा आधार घेतला जातो, मात्र भारतीय संस्कृतीमध्ये सामान्य माणसं धर्माच्याही पलीकडे जाऊन बंधुभावाचा विचार अंमलात आणत असतात. सातपूर अंबड लिंक रोडवरच्या मोहम्मद हसीन खान आणि त्यांच्या धर्मपत्नी शाहीन खान यांचंच उदाहरण घ्या ना. काल परवा सर्व शाळांमध्ये कृष्णाष्टमी अर्थात गोकुळाष्टमीची धामधूम होती. लहानग्या मुलांना घरून कृष्णाची वेशभूषा करून आणावी तर मुलींनी राधेची वेशभूषा करावी असे विविध शाळांमध्ये सांगण्यात आले. मोहम्मद हमीद खान या लहानग्या विद्यार्थ्याच्या शाळेत हाच निरोप आला. हा निरोप सौ शाहीन खान यांच्यापर्यंत पोहोचला. मग त्यांचे पती मोहम्मद हसीन खान हे ड्रेपरी शॉपमध्ये गेले. आपल्या लहानग्या मोहम्मद हमीद खानच्या मापाचे बाळकृष्णाचे कपडे भाडेतत्वावर घेतले आणि मग बाळकृष्णाचा फोटो समोर ठेवून शाहीन खान यांनी लहानग्या मोहम्मदला सजवले आणि मग बाळकृष्णाच्या रूपातील मोहम्मद हमीद खान हा शाळेत दाखल झाला. शिक्षिकेसह सर्व विद्यार्थ्यांनी मोहम्मदचे टाळ्या वाजवून स्वागत केले आणि रंगला गोपाल काल्याचा कार्यक्रम.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.